शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Vivek Savade, Sonkul agro industries private limited नाशिकमध्ये कृषी कीटकशास्त्र विभागामध्ये ऍज अ हेड म्हणून फेरोमोन डेव्हलपमेंट मध्ये काम करतो. शेतकरी मित्रांनो, आमचं कंपनी तर्फे शेतकऱ्यांना मार्गदर्शन, कीड आणि रोग व्यवस्थापनावर मार्गदर्शन मुख्यत्वे करून चालू असतं. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टोमॅटो पिकावरील मुख्य कीड म्हणजे टुटा ॲब्सुलेटा, तिलाच आपण नाग अळी असं संबोधतो. शेतकरी मित्रांनो, या अळीचं जर एकंदरीत आपण या अळीचा प्रादुर्भाव कसा होतो, या अळीची लक्षणं आणि या अळीचे आमचे सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे प्रोडक्ट वापरून नियंत्रण कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, या जेव्हा डिसेंबर ते एप्रिल महिन्यापर्यंत जेव्हा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो सर्रास आपल्याला जाणून येतो. या किडीचं मुख्यत्वे करून जर आपण बघायचं झालं म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत या किडीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होतो आणि तेवढं क्रॉप यील्ड आपलं रिडक्शन येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, या किडीचे जे पतंग आहेत ते करड्या रंगाचे आहेत, नर आणि मादा करड्या रंगाचे पतंग आपल्याला दिसून येतात. साधारणतः या किडीचं जर बघायचं झालं म्हणजे अंडी अवस्था ही मादा पतंग अंडी अवस्था ही पा पानां वर देते, फ्लावर्स वर असतात आणि जेव्हा ती पहिली अवस्था अळीची बाहेर येते तेव्हा ती दोन्ही पानाच्या पापुद्र्याच्या मधात खात असते, जेणेकरून आपल्याला नाग म्हणजे सर सापासारखे जे काही आपण विकृती म्हणतो किंवा सापासारखं जे आपण जे सिम्पटम्स म्हणतो ते आपल्याला दिसून येते, त्यामुळे ते अळीला नाग अळी असं संबोधतात. मित्रांनो, जेव्हा ही अळी खात असते तेव्हा आताच बघितल्याप्रमाणे दोन्ही पानाच्या पापुद्र्यामध्ये खाते. शक्यतोवर पानाच्या खाल झाडाचे जे खालचे पानं आहेत, मोठे पानं आहेत, त्यावर ही सर्रास याचा प्रादुर्भाव जास्त आपल्याला दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो, ही अळी जाते कोश अवस्थेमध्ये, म्हणून नियंत्रण करते वेळेस जमिनीची नांगरट करणं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला गरजेचं पडते. त्यानंतर अशी एकंदरीत तिची लाईफ सायकल कंप्लीट होतीये. म्हणून मित्रांनो, या अळीचं जर मुख्य आपल्याला नियंत्रण करायचं झालं म्हणजे शेतामध्ये आठ ते दहा ट्रॅप्स आपले डेल्टा ट्रॅप्स लावणं खूप महत्वाचं आहे, जे ज्यामध्ये टीए नावाचा जो ल्यूर आहे, फेरोमोन ल्यूर आहे, तो आपल्याला वापरणं गरजेचं आहे. आणि लावते वेळेस आपल्याला छोटीशी काळजी घ्यायची की शेतामध्ये लावते वेळेस इक्वल डिस्टन्सवर आपल्याला ते म्हणजे समान अंतरावर लावणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर झाडाची क्रॉप कॅनोपी, झाडाच्या शेंड्याच्या वर एक ते दीड फूट सोडून हे वरती लावणं आपल्याला गरजेचं पडते, जेणेकरून जे मॉथ्स म्हणतो आपण, जे पतंग आहे ते अट्रॅक्ट व्हायला खूप त्यांना सोपं जाते. त्यानंतर आपण जैविकरित्या जर यांचं नियंत्रण बघितलं तर पाच एम एल आपल्याला यूज करायचंय एन के ऑइल, त्यानंतर पाच एम एल टाकायचे बीटी सन बायो बीटी, असे या दोन प्रोडक्टचा जर आपण एकंदरीत वापर केला तर या किडीचं व्यवस्थापन आपल्याला निश्चितच होतंय. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्तही काही रसायन आपल्याला फवारायचे झाले असेल तर शेतकरी मित्रांनी कृपया करून त्यांना त्यांच्या डोळ्यावर गॉगल्स लावणे, जसं की डोक्यामध्ये हेल्मेट घालणे, अंगावर प्लांट पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्स घालणे हे सुद्धा गरजेचे पडते. या पद्धतीने जर आपण याचं नियंत्रण केलं, या किडीची एकंदरीत लाईफ सायकल म्हणजे जीवनक्रम ओळखून जर आपण याचं नियंत्रण केलं तर आपण कमी दिवसामध्ये चांगल्या प्रकारे या किडीचं नियंत्रण आपण करू शकतो. धन्यवाद.